तर sindhudurgमध्ये आज पावसाचा जोर कायम असेल. कली भंगसाळ नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. आज sindhudurgमध्ये पावसाचा येलो अलर्ट आहे.
sindhudurg जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर आहे तो कायम आहे. माझ्या पाठीमागे जी सगळी दृश्य दाखवतो या ठिकाणी काल मात्र पूर पूरस्थिती पाहायला मिळाली होती. ही जी पूर्ण शेती आहे ती शेती पूर्णपणे पाण्याखाली गेली होती. इथले जो हा जो रस्ता दिसतोय तोही रस्ता जो आहे तो पूर्णपणे पाण्याखाली गेला होता. कालची परिस्थिती जी किती गंभीर होती ती आपण एका ठिकाणी पाहतोय. आता माझ्या समोरची जी दृश्य आहेत ती पूर्ण शेतीची दृश्य आहेत. या ठिकाणी मात्र पीठढवळ नदीचा प्रवाह बदलल्याने संपूर्ण ठिकाणी पाणी होतं. आजही पावसाचा sindhudurg जिल्ह्यात जोर कायम दिसतोय. sindhudurg जिल्ह्यातील बहुतांश भागात आज पाऊस पडत आहे. कालप्रमाणे आजही पावसाची जोरदार बॅटिंग पाहायला मिळत आहे. हवामान विभागाने आज कोकण किनारपट्टीवर येलो अलर्ट दिला आहे. तेरेखोल नदी, कर्ली नदी, भंगसाळ नदी सद्यस्थितीत मात्र तुडुंब भरून वाहत आहे. काल पावसाने चांगलंच झोडपून काढले होते. आजही येलो अलर्ट असल्याने प्रशासन अलर्ट मोडवर आहे. खरं सांगायचं असेल तर मात्र या ठिकाणी भरपूर असं पूर्णपणे या रा-, रोडवर पाणी जात होतं. लोकांचे जाण्यायेण्याचे सुद्धा मात्र इथून प्रॉब्लेम झाले होती. अशी परिस्थिती sindhudurg जिल्ह्यामध्ये निर्माण झाली होती. Guruprasad Dalvi, N D T V Marathi, Sindhudurg.